पाठीमागे आहे. आणि म्हणून साहेब, तुमच्या त्या पाठिंबामुळं मी खात्री देतो का आमची विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सर्व तर सर्व जागा त्या ठिकाणी निवडून आणू. फक्त एक काम करा, एक फॉर्म्युला राबवा, ज्याचा आमदार त्याचं नगराध्यक्ष पद त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. साहेब, शेवटी आम्हाला कुठेतरी मन आहे, ज्यांनी आमच्या विरोधात त्या ठिकाणी विधानसभा लढवली तोच त्या ठिकाणी भाजपमध्ये गेला आणि तोच जर परत नगराध्यक्षाचं स्वप्न पाहत असेल तर रमेश बोराडेने जीव कुठे ठेवायचा आहे? आणि म्हणून विनंती करणार आहे साहेब मी तुम्हाला, पुढे काय करायचं करा, परंतु वैजापूर नगरपालिकेचं नगराध्यक्ष पद ज्यांनी मागच्या वेळेस 23 जागेपैकी 13 जागा निवडून आणल्या त्या शिवसेनेला, आजही आमचे 13 नगरसेवक या ठिकाणी बसलेले, तर त्याला त्या ठिकाणी नगराध्यक्षाचं पद शिवसेनेला म्हणजे धनुष्यबाणाला त्या ठिकाणी सोडावं, एवढीच त्या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो. आणि सर्व तर सर्व जागा कशा निवडून येतील ते त्या ठिकाणी तुमच्या पाठिंबाला भक्कमपणाने आम्ही त्या ठिकाणी लढू, एवढंच मत व्यक्त करतो.